डॉक्टर पतंगराव कदम हे माझ्यासाठी ऊर्जास्रोत असल्याचं मत आमदार जयकुमार गोरे यांनी व्यक्त केलं मानखटाव विधानसभा मतदारसंघातील प्रमुख कार्यकर्त्यांसह आमदार गोरे यांनी कडेगाव तालुक्यातील वांगी येथील डॉक्टर पतंगराव कदम यांच्या पूर्णाकृती पुतळ्याला अभिवादन करून समाधीचं दर्शन घेतलं यावेळी त्यांनी आपल्या भावना आणि डॉक्टर कदम यांच्यासोबतच्या आठवणींना वाट मोकळी केली यावेळी ते काय म्हणाले पाहूया सविस्तर आज महाराष्ट्र राज्याचे नेते आणि ज्यांच्या कर्तृत्वानं अख्ख्या महाराष्ट्रामध्ये दे, अख्ख्या देशामध्ये दे। शिक्षण क्षेत्रापासून सहकार क्षेत्रापासून सगळ्या क्षेत्रामध्ये प्रचंड अशी मोठी छाप ज्या नेतृत्वानं ज्या कर्तृत्वानं पाडली ज्यांच्या कर्तृत्वाकडं कर पाहात पाहत, पाहत। माझ्यासारखा एक सामान्य कार्यकर्ता समाजकारणामध्ये आणि राजकारणामध्ये आला आणि त्यांच्या कर्तृत्वाच्या वाटेनं त्यांच्या समाजकार्याच्या वाटेनं जायचा मी प्रयत्न केला आणि त्याच नेतृत्वाकडं बघत मी राजकारण शिकलो असे या राज्याचे थोर नेते डॉक्टर कदम कदमसाहेब यांच्या स्मारकाला भेट देण्याचा आज योग आला तीनच दिवसापूर्वी या स्मारकाचा उद्घाटन झालं आणि त्या उद्घाटनाच्या निमित्तानं वास्तविक पाहता मनापासूनची इच्छा असतानाही त्या दिवशी पोहोचू शकलो नाही म्हणून आज मी आणि माझे सगळे सहकारी तिच्या सहकाऱ्यांच्या ताकदीवर जीवावर माझं राजकारण उभं राहिलं ते माझे सगळे सहकारी म्हणून आम्ही आज साहेबांच्या समाधीचं दर्शन घेतलं कुतळ्याचंही दर्शन घेतलं पतंगराव कदमसाहेब माझ्यासाठी एक ऊर्जा होते माझ्यासाठी आधार होते माझ्यासाठी सर्वस्वच पतंगराव कदमसाहेब होते आणि त्यांनी कायम माझ्यासारख्या सामान्य कार्यकर्त्याच्या पाठीशी पाठबळ उभं केलं त्यांनी काय दिलं हा विषय महत्वाचा नाही पण त्यांनी मला प्रेम दिलं आणि मला काम करण्याची ताकद शक्ती दिली आणि काम करण्याचा मार्ग त्यांनी मला दिला ते आपल्या सगळ्यांना खूप लवकर सोडून गेले वास्तविक पाहता आज पण ते आपल्यासोबत असते तर अनेक राजकीय प्रवाह वेगळे असते तो आज या ठिकाणी येत असताना एक ऊर्जा मिळते त्यांनी जे शिकवण दिली त्यांनी जे आदर्श आपल्या आमच्या सगळ्या कार्यकर्त्यांच्या पुढे ठेवले माझ्यासारखे अनेक युवक त्यांच्या नेतृत्वाखाली घडत असताना जो आदर्श त्यांनी घालून दिलेला आहे त्या आदर्शाच्या पाठी जात असताना मला मनापासूनचा अभिमान आहे की त्यांचा कार्यकर्ता म्हणून काम करत असताना त्यांनी जे काम या कडेगाव कडेगाव पोलीस मतदारसंघामध्ये उभं केलं या भागाचा दुष्काळ मी बघितलेला आहे तो दुष्काळ त्यांनी संपवला आज हा भाग सुजनाम सो जात असताना मला मनापासूनचा अभिमान आहे की त्यांचा कार्यकर्ता म्हणून काम करत असताना त्यांनी जे काम या कडेगाव पर, कडेगाव पोलीस मतदारसंघामध्ये उभं केलं या भागाचा दुष्काळ मी बघितलेला आहे तो दुष्काळ त्यांनी संपवला आज हा भाग सुजलाम सुप, सु, सुपलाम झाला आणि या भागातली औद्योगिक क्रांती असेल शैक्षणिक क्रांती असेल ही सगळी क्रांती त्यांनी उभी केली त्यांच्या पावलावर पाऊल ठेवून मी माझ्या मतदारसंघामध्ये दुष्काळमुक्तीच्या दिशेनं लढाई उभी केलेली आहे ती लढाई अंतिम टप्प्यामध्ये आहे विकासकामाच्या दृष्टिकोनातनं पुढं जात असताना बरंच काम आम्ही पुढं घेऊन जाऊन शकलो आणि ह्या सगळ्या माझ्या राजकीय प्रवासामध्ये सामाजिक प्रवासामध्ये पतंगांचं खूप मोठं योगदान आहे किंबहुना ते हे नाव वगळून माझं राजकीय कर्तृत्व असेल किंवा माझं जीवन अपूर्ण आहे अशा पद्धतीच्या भावना या निमित्तानं व्यक्त मी या ठिकाणी साईबा साधीचं दर्शन घेत असताना सगळ्या मी आज मुद्दाम घेऊन आलो की या कर्तृत्वानं या माणसानं जे कर्तृत्व घडवलेलं आहे त्याच कर्तृत्वाचा विचार घेऊन आपण सगळेजण पुढे चाललोय आणि या कर्तृत्वाकडे बघितल्यानंतर एक ऊर्जा मिळते की एका खडेगावातनं बाहेर पडलेला युवक आज अमेरिकेपर्यंत शिक्षण संस्था उभ्या होतात दुबई शिक्षण संस्था उभ्या होतात दिल्लीसारख्या ठिकाणी अनेक नेत्यांना मला साहेब सांगायचे अरे महाराष्ट्रातल्या कुठल्या नेत्याला बॅग ठेवायला दिल्लीत जागा नाही त्या ठिकाणी मी एवढा मोठा कॅम्पस उभा केलेला आहे हजारो विद्यार्थी तर शिक्षण घेतात त्या साहेबांना मी मनापासून आदरांजली वाहतो मनापासून वंदन करतो आणि या ठिकाणी साहेबांच्या विचारानं पुढे जाण्याचा जा माझे सगळेच सहकारी आम्ही मिळून संकल्प करतो आहे आणि आमची राजकीय विचारधारा साहेब होते तोपर्यंत एकत्रच होती पण साहेबांच्या नंतर आपण बघतोय सगळे की आता मी ज्या नेतृत्वाखाली काम करतो खास करून आदरणीय दे देवेंद्रजी फडणवीस साहेबांच्या नेतृत्वाखाली भारतीय जनता पक्षामध्ये मी काम करत असताना दोघांचं आमचं साम्य एक आहे की पतंगराव कदम साहेबांचे आणि देवेंद्र फडणवीस साहेबांचे खूप जवळचे संबंध होते आणि माझी पहिली ओळख देवेंद्र फडणवीस साहेबांची आदरणीय पतंगराव कदमांनी करून दिली आम्ही रात्रीच्या जेवणाला मला घेऊन गेले तर त्याच दिवशी देवेंद्र फडणवीस साहेब आले आणि आमची पहिली वळख त्या ठिकाणी झाली होती बघा आता ते नेतृत्व नाही आणि हे नेतृत्व माझ्यासोबत ने ने आहे असा योगायोग आहे कदाचित हे पुढं घडणार होतं म्हणून साहेबांनी ते केलं तर मला माहिती नाही पण ठीक आहे आम्ही सगळेजण या ठिकाणी संकल्प करतोय की साहेबांच्या विकासाच्या वाटेनं साहेबांनी दिलेला आदर्श घालून सामान्य लोकांसाठी केलेलं राजकारण आणि कार्यकर्त्यांना सांभाळण्याचं जी कला आहे ती साहेबांच्याकडूनच माझ्यासारख्या कार्यकर्त्याकडे आली मला याचा अभिमान आहे गर्व आहे आणि आज या ठिकाणी येताना खरंच धन्यता वाटते